कावलगावला जात असताना आमच्या भैयाची गाडी.
तर नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका सरपंच. आज आपण जाणार आहोत कावलगावला. आणि मग काय, आमच्या पर्शियन भाऊनं काढली शाईन सणानं पेरेरे गावातल्या रोड नवगा. आणि मग काय, नंतर लागला धानोरा ते कावलगाव समृद्धी महामार्ग. तुमच्या इकडे आहे का असा चोपडा तेल समृद्धी महामार्ग? तेल जरी सांडलं तरी भरून घ्यायचे. महा विशेष हार्ड आहे धानोरा ते कावलगाव रोडचा. आणि मध्येच लागले आई तुळजाभवानीचे मंदिर धानोरा ते कावलगाव रोडवरील. मग लांबूनच आम्ही दर्शन घेतले आणि निघालो कावलगावच्या दिशेने. सणाना पेरेरे 120च्या स्पीडने घेतली की मग पर्शियन भाऊन गाडी सणाना पेरेरे टर्रा करीत. आणि मग पोहोचलो वीटभट्टी पशी. आणि मग पोहोचलो आपल्या कावलगाव मधील 33 केव्ही पशी. इथूनच कावलगाव, धानोरा, पेनूर, सातेफळ या सर्व गावांना वीज पुरवठा केली जाते. आणि नंतर पोहोचलो मग आपण कावलगाव मार्केटमध्ये. तेथून मग घेतला केक आणि निघालो पुन्हा आपल्या गावाकडे थेट. तुम्ही म्हणसाल सरपंचांनी केक कशासाठी घेतला, हेच बघण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच कळेल केक कशासाठी घेतला होता. आणि मग मी घरी पोहोचल्यानंतर मला काय घरी बसावट ना, मग मी निघालो आपल्या सिमेंट रोडकर. मग इथं राजूभाऊ आणि बडे मिया होतेच. या दोघांना दुसरं काही कामच नाही, उठसूट या सिमेंट रोडला राहतात, उठसूट लेकरं घेऊन सारखं कडेवर. आता बघा तुम्हीच काय म्हणाल हे दोघं पण.
कंबर गेली, हिला घेऊन घेऊ. तुला काय लोडच नाही तुला.
राजा, तुला आता होईल की दुसरी घ्या ना.
राजाला आणि मला आम्हाला घ्यावं लागेल ना.
अरे आता एकच घ्यायचा आहे, ऐकून घे. आता एकच घे की दुसऱ्या झाल्या ही घेते की काय, दोन चार होते, 10 होते ते घेते. आणि हिची कंबर पक्की कर मात्र. ते बारा
राजा, अरे
तिकडे घे. नाही महाराज, नाही काय रे.
हे काय म्हणले, मोठेपणा आम्ही चहा पाहिजे. नाही, आम्ही गेलो ना मग.
काय म्हणला, चहा पाहिजे तो म्हणला हे तुम्हाला. मग आम्ही गेलो
पंढरपुरात.
तिथं हे गेलं हात धुवाय, तर ते गेलं इकडच्या दुकानावर.
तिच्या दोन्ही दुकानावर.
ते भाऊ आले तिकडून चहा घेऊन. अरे, ते कुठे गेले? ते तिकडे जाऊ.
झुमका.
आणि मग वाजले संध्याकाळचे 7. मग होता सोराबाईचा बर्थडे आमच्या. मग काय केला की मग आमच्या सोराबाईचा birthday celebration. Happy birthday to you Swara.